ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
दरवर्षी शिर्डी येथे रामनवमीचा उत्सव भरत असतो. त्या दरम्यान भाविकांची भरपूर गर्दी असते. त्या गर्दीचा फायदा घेऊन रामनवमीच्या दिवशी गळ्यातल्या सोन्याच्या चेन या चोरीला गेलेल्या होत्या. त्याप्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या टीमने रेकॉर्डवरील गुन्हेगार आदित्य बोरकर राहणार राहुरी तसेच अविनाश कुसळकर राहणार गांधीनगर बीड या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून साधारण 4 तोळे सोनं किमती 3,20,000 रुपयाचं हे हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.